श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मी कधीच कुणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमचे विचार, तुमचे व्यवहार आणि कर्मच तुमचं नशीब लिहितात. तर स्वामी भक्त हो, स्वामींचा संदेश आपल्याला आपल्या जीवनात नक्की बदल घडवून आणतो. तुमचे दुःख, तुमची संकट ही स्वामींच्या संदेशाने कायमची दूर निघून जाणार आहेत. त्यामुळे हा स्वामींचा संदेश शेवटपर्यंत ऐका की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुमच्या आयुष्यातली जी येणारी संकट आहेत ती पण थांबतील. स्वामी भक्त हो, आपल्या कामाला कोण आले यापेक्षा आपण कोणाच्या कामी आलो अशी वृत्ती ठेवा, जीवनात नक्की यश येईल. स्वामी म्हणतात, चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठे कुठेतरी शोधायचं असतं. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं असतं. यालाच तर आयुष्य म्हणतात. चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस परीक्षा बघतील आणि नाक खुपसणारच, हे कटू सत्य आहे. काही वेळेस मन सांगतं की लोकांसोबत तसेच वागायचं जसे ते आपल्यासोबत वागतात, पण परत मन सांगतं की जर आपण त्यांच्यासारखं झालो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. जेव्हापासून माणसांनी सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देवा, मी जशी आहे तशीच बरी आहे. मला चुकूनही यांचा यांचा इतकं सज्जन कधीही करू नकोस, कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईटही नाही झाले एवढं समाधान माझ्या शेव. स्वामी म्हणतात, माणसाला त्याचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात, ते टाळता येत नाहीत, कारण तो त्याच्या कर्माचा हिशोब असतो. चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत, अन भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. कावळ्याला गरुडाचे पंख लावता येतीलही, पण गगन भरारीचे वेड हे फक्त हे रक्तातच असावं लागतं. खरं आणि स्पष्ट बोलणाऱ्या लोकांचं बोलणं कडू जरूर असतं, पण अशी लोक कोणासोबत धोकेबाजी करत नाहीत. जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचे असते की जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हरलात तर सावरता आलं पाहिजे.
ज्याला उगम नव्हता त्याला अंत नाही. हा त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण करा देहभान विसरून, तो हळुवार येईल मागून आणि कानात जाईल सांगून, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा शब्द म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजच होय. हक्क गाजवण्या अगोदर नात्याची कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत असते. वाईट प्रसंगात सर्वच साथ सोडतात, फक्त स्वामीच आहेत जे आयुष्यभर सावलीसारखे सोबत असतात. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं, मग ते आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख असो. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पाणवठे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार असतो, तो म्हणजे परमेश्वर. त्याच्यासोबत नेहमी राहा ज्याची वेळ खराब आहे, परंतु त्याच्यापासून नेहमी दूर राहा ज्याची नियत खराब आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही, ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असतं. तसंच आयुष्यात काय कमाव आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळू शकतो यात जीवनाचा अर्थ असतो. सगळी दुःख तर सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, सगळी दुःख दूर होतील. स्वामी ज्याच्या मुखी तो सदैव सुखी असतो. मृत्यू कधी कसा येईल हे कोणी सांगू शकत नाही, म्हणून जे मिळतंय आयुष्य ते भरभरून जगणं हेच खरं आयुष्य. म्हणजे माझं तुझं काही नाही, हे धन आहे परक्याचं. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टीची कधीच घमेंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्याच वजनामुळे तळाला जातो. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. स्वामी या नावातच एक ताकद आहे, सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे, जगण्याची जिद्द आणि स्वामी भक्त असल्याने आयुष्याला किंमत आहे. अर्थाचा अर्थ जाणून न घेता अनर्थ करणाऱ्या लोकांच्या नादी लागून वेळ फुकट घालवण्यापेक्षा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलेच बरे. स्वामी म्हणतात, चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी वेळ पण लवकरच येणार. मोठे व्हायला ओळख नाही माणसांची, मने जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी.
प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर स्वामींनी आपल्याला दिलं आहे. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच मिळतो. कधी कधी ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनाचे सर्वात मोठे धडे शिकून जातात. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही, तर माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असून सुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. हीच खरी वस्तुस्थिती आहे. ज्याचं मन शुद्ध असतं त्याचं नशीब नेहमी चांगलं असतं. श्री स्वामी समर्थ म्हणतात, चुकून जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा जप झाला तरीही नकळत दिवसभर आपल्याकडून झालेले पाप क्षणार्धात जळून खाक होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून हे गृहीत धरून चला, बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. स्वामी म्हणतात, अपेक्षा करणे चुकीचे नाही, पण चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणे हे चुकीचे आहे. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माणूस चेहरा तर स्वच्छ ठेवतो, पण ज्यावर लोकांची नजर असते, पण मनाला स्वच्छ ठेवू शकत नाही ज्याच्यावर परमेश्वराची नजर असते. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. स्वामी म्हणतात, बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारी लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. सर्व काळ मज दत्त राखितो, नाही मज चिंता योगक्षेम तोची चालावी. तोची माता पिता बंद मोक्ष भ्रांती हरुणी स्वानंद दाता, बालावधूत वचनामृत धन्य करी दाता, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगला असणं यात खूप मोठी तफावत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ स्वामी महाराज देतात म्हणजे देतातच. काही वेळेस उशीर होईल, पण सेवेचे फळ हे मिळणारच. निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा स्वामी माऊलींना खूप प्रिय असते. जो माझ्या गुरुचा जप करेल त्याच्या पुढे मागे मी असेन. माझे प्र माझे भक्तांनी स्मरण केल्यास त्याची सर्व कामे मी करेन, त्यांना मी प्रचिती देईन. आजही श्री स्वामी समर्थ महाराजांचे शब्द खरे होतात, श्री शंकर महाराजांचे शब्द खरे होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवतात तेव्हा ते मोडत नाही, पण नंतर ते हळूहळूच हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून निघून जातात. जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसतं, तर स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. जी व्यक्ती आपल्यावर डोळे झाकून विश्वास ठेवत असते त्या व्यक्तीसाठी तरी मनापासून प्रामाणिक राहत जा. जेव्हा आपल्याच हक्काची माणसे आपल्याशी वाईट वागतात ना, तेव्हा त्यांना दुर्लक्ष करण्यासाठी दगडाचे मन असावे लागते. जेव्हा जग धरे वेठीशी तेव्हा स्वामी उभे पाठीशी. अशक्यही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नका, कारण या जगात असा कोणीच नाही ज्याला सगळे चांगले म्हणतील. प्रत्येकाचं मन जपत राहायचं. याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, वाटेल आपल्या मनाचं काय, आपल्या मनाचा कोणीच विचार करणार नाही का? अशा वेळी फक्त स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर येतो. कोणीतरी आहे आपला विचार करणारा. श्री स्वामी समर्थ महाराजच एकमेव आहेत. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सद्गुरू सांगतात, देव इतका देव इतका वेडा नाही. अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडण्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करतील. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखी काय देणार देव? श्री स्वामी समर्थ महाराज, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
जीवनात अडचणी कितीही असू द्या, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात, संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर पहिल्यांदा संकटाशी मैत्री करा आणि भीतीला सामोरे जायला शिका. जीवनाचे एक तत्व आहे, जो तुम्हाला भीती दाखवतो त्याच्या समोरच उभा राहा. मनात एक, पोटात एक, ओठात एक अशा लोकांपासून लांबच राहा, कारण त्यात आपलाच फायदा असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू ना. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आणि फक्त आपलं कोण आणि परक कोण हे ओळखण्यासाठीच देते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सांगतात की कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. ओठात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसेच बाहेर दिसायचं असतं. दिसायला भारदस्त असणं हे आपल्या हातात नसतं, विचारांनी भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं लक्षण आहे. प्रत्येकाच्या वयाप्रमाणे आदर केलाच पाहिजे, मान दिलाच पाहिजे. बोलताना शब्दांचा जपून वापर केलाच पाहिजे. शब्द दुवा आहे, शब्द दवा आहे, शब्द दावा आहे, शब्द माणुसकीचा ठेवा आहे. माणसातला सुंदर दिस माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्वाचं नसतं, तर महत्वाचं असतं ते सुंदर असणं. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्वाचं नसतं, तर महत्वाचं असतं ते सुंदर नित निस्वार्थी असणं, तितकंच निरागस मन आणि त्यावर जर निर्मळ हास्य असेल तर त्यापेक्षा सुंदर कोणी दिसूच शकत नाही. श्री स्वामी समर्थ महाराज. जीवनात दिले तू सांभाळण्यासाठीही तूच, आशा नाही विश्वास आहे, दुःख निवारणही तूच, निश्चिंत राहा मी पाठीशी आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्या पुढे तुम्ही आम्ही कोण आहोत? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढाच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं. हे प्रत हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही.
आपण ज्या कर्माने दुसऱ्याला छळतो त्याच कर्माने आपला सर्व नाश होतो. कितीही ताकद पैसा असू द्या, म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असं बोलून दुखू नका, कारण नियती बदला घेतेच. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्याला समजतं त्याला सांगायचं, ज्याला नाही समजत त्याला टाळायचं. कोणी तुला किती दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, किती त्रास देऊ देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. कर कर्म करत असताना सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी आधी मी होतो, अंत मी आहे. सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंत रूपी समर्थ मी आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं. म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुझ्या बरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एक शाश्वत, एकच सत्य, फक्त मी आणि मीच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्ती म्हणजे काय स्वामी? किती साधी सोपी सरळ व्याख्या आहे पहा. भक्ती जेव्हा अन्नात शिरते तेव्हा तिला प्रसाद म्हणतात आणि भक्ती जेव्हा भुकेत शिरते तेव्हा तिला उपवास म्हणतात. भक्ती जेव्हा पाण्यात शिरते तेव्हा तिला तीर्थ संबोधतात. फक्त एक चित्ताने भक्ती केल्यास माणूस ईश्वराच्या सानिध्यात जाऊन सुखी होतो, हे सत्य आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपलं फक्त लक्ष नसतं. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्याला समोर जायचं असतं. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपलं चांगलं काम करायचं असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं, जिद्दीने बळ वाढवायचं असतं. नाराज मुळीच व्हायचं नसतं, चैतन्य सदा फुलवायचं असतं. पाय ओढले म्हणून परतायचं नसतं, पुढे अन पुढे जायचं असतं. लोकनिंदेला कधी घाबरायचं नसतं, आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. जीवनात खूप करण्याजोगे असतं, आपलं फक्त तिकडे लक्ष नसतं. आपल्या आयुष्यात येणारी माणसंही झाडांच्या अवयवासारखीच असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानासारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यासारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. चिंता ही धोक्याची घटी असते, त्यामुळे नेहमी मुखात श्री स्वामी समर्थ नावाचा गजर करत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले कितीतरी.
कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले. अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले. मन स्वामी नामात रंगू लागले. जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे कोण कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष स्वामी सेवेत राहणे. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे साधी सोपी गोष्ट नाही. ही पदवी नाही, हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे, पुनर्जन्म म्हणा हवे तर, ज्यात आपल्या पूर्व पुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येत नाही. तेव्हा या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बघा, हे स्वामी संदेश तुम्हाला ऐकून जर मनाला सुख, शांती, समाधान आणि दुःख संकट दूर झाल्याची जाणीव होत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक लाईक दिल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.